नमस्कार. सर्वप्रथम शुभ दुपार सर्वांना. मी विजया अमोल शिंदे, मूळची इथली ठाण्यातलीच आहे आणि खोपड विभागातलीच आहे. जन्म इथलाच आहे. माझी हॉबी डान्स आहे, फॅशन आहे. सगळ्या क्षेत्रातून जाऊन आल्यानंतर इंडियाज बिगेस्ट फॅशन आयकॉन अशा ह्या क्षेत्रात याकरता मी उतरले आणि ही संस्था मी ओपन केलेली आहे की एवाज एंटरटेनमेंट कंपनी स्थापन करण्याच्या मागचं एकच कारण आहे की प्रत्येक कलाकाराला चांगलं व्यासपीठ आणि योग्य तो स्टेज देण्याचं काम करते मी. खूप सारे कॉम्पिटिशन्स केल्यानंतर बऱ्याच गोष्टी मला जाणवल्या की तिथे डान्स केल्यानंतर रिझल्ट अचानक चेंज होतो. त्या पार्टिसिपेटला योग्य ते स्टेज तर मिळत नाहीच आणि अव्वाच्या सव्वा त्यांच्याकडनं मानधन घेतलं जातं. हे करा, ते करा, स्पेंड करा. फॅशन विभागात तर मी खूप अनुभव घेतलाय. स्वतः मी दोन तीन पेजंटमध्ये पार्टिसिपेट केलंय. जे खरं शिकण्यासाठी जातात ना ते तिथे शिकवलं जात नाही. फक्त पैसा कमवणं हे मला जाणवलं की प्रत्येक पेजंटच्या मागे पैसा. मला कोणत्या पेजंटला नावं नाही ठेवायचे. पैसा कमवणं आजकालची मूलभूत गरज आहे, पण त्या पैसा जो तुम्ही कमवताय त्या कंटेस्टंटने खूप कष्टाने तो उभा केलाय त्या व्यासपीठासाठी. कारण हे जेव्हा आम्ही पार्टिसिपेट केल्यानंतर आम्हाला कळलं तर म्हटलं आपणच एक असं करूया की असं व्यासपीठ निर्माण करूया की त्यांचे पैसे न जाता त्यांना चांगल्यात चांगलं टायटल देऊया. आणि चांगली खबर अशी आहे की सुरुवात नरेश दादा मस्के ह्यांनी खूप बहिणीसारखं प्रेम केलं आणि त्यांनी सांगितलं चल पहिला शो तू मैदानात घे. मैदानात शो करणं खरंच सोपं नाहीये, पण त्यांची खूप अशी बोलतात ना पाठीवरती मोठा एक हात होता की तू मैदानात उतर, कारण ऑडिटोरियममध्ये जर गेलीस तर लोकांना कळणार नाही ठाणे शहरात काय होतं. पण मैदानामध्ये ओपन शो केल्यानंतर कळलं की लोकांना इथे काहीतरी ठाण्यामध्ये घडतंय आणि बरेच डान्सर्स इथे आले. त्यावेळेला आपण कॅश प्राईज मोठी ठेवलेली, त्याला एकच रिझन होतं की पैसे असले तर कंटेस्टंट येत होते हे आम्हाला जाणवलेलं. मग त्यावेळेला आम्ही जवळजवळ दहा वर्ष डान्स क्लासमधून ज्या एफ डी केलेल्या त्या सगळ्या पणाला लावून मुलांना आम्ही मोठी कॅश प्राईज एक लाख रुपये, दोन लाख रुपये हे तिथे मोजले. कारण कोणाकडनंही आम्ही पैसा कमवला नाही. पहिल्यापासून एवाज एंटरटेनमेंटने फक्त त्या मुलाला चांगलं मानधन दिलेलं आहे. कारण टीव्ही शोच्या माध्यमाने जेव्हा आम्ही बघितलं की तो कंटेस्टंट जेव्हा फर्स्ट, सेकंड, थर्ड जिंकतो त्याच्या टी आर पी वरती तुम्हाला माहितच आहे की बरंच काय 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 सगळं ठीक आहे, चॅनलचं आहे काम, चांगली गोष्ट आहे, प्रसिद्धी मिळाली, ती लोकं पुढे गेलेली आहेत, पण नंतर त्या कंटेस्टंटला इथे काम मिळालेलं नाही.
कारण आम्ही बघितलेलं आहे की तो बुगीउगीचा पहिला विनर आत्ता काय करतोय, डान्स इंडिया आत्ता काय करतोय, ह्याची दखल कोणी घेतली नाही. काम देणं हे महत्वाचं होतं. तर शाळेचे अॅन्युअल डे घेऊन त्या मुलांना बोलवून आम्ही पैसे न ठेवता की तुम्ही या कोरिओग्राफीचं काम करा, आम्ही तुम्हाला ते मानधन देतो. हे एवाजने काम केले आतापर्यंत की डान्सर्सला काम देण्याचं काम एवा करते. तर फक्त कामच नाही तर त्यांना स्टेज पण हवा होता की मॅडम तुम्ही स्टेज पण द्या ना, कॉम्पिटिशन्स तुम्ही पण केले तर आमच्यासाठी पण आम्हाला एक स्टेज द्या. तर मग आम्ही स्टेज तीन शो इथे कोविडमध्ये सुद्धा व्यवस्थित सगळ्या नियमाचं पालन करून आपण इथे शो केलेला आहे. सीझन कुठलाच आपला थांबलेला नाही. जेव्हापासून आपण सीझन स्टार्ट केलेले सीझन फोर पर्यंत आपण आलो. तीन सीझन ठाणे शहरात करून चौथा सीझन आपण थेट दुबईला घेतला इंटरनॅशनलला. कारण त्याच्या मागचं माझं कारण होतं की आपल्या इंडियाचं मेडल हे इंटरनॅशनल जी लोकं आहेत बाहेर त्यांच्या गळ्यामध्ये जावं, म्हणून मी इंडियाचं मेडल इथे डिझाईन करून घेतलं. गोल्डन ट्रॉफी पण तुम्ही बघतच असाल. हे प्रत्येक मुलाच्या गळ्यात घालण्याचं कारण होतं पार्टिसिपेट केलेला प्रत्येक मुलगा इथून मेडल घेऊन गेलाय. कारण प्रत्येक ह्याच्यात मी गोल्ड, ब्रॉन्झ असं सगळं बघितलेलं आहे. पण मी म्हटलं नाही, इंडिया गोल्डच आहे आणि आपण ते गोल्ड प्रत्येकाच्या गळ्यात घालूया. त्याच्यासाठी सोनं घालणं गरजेचं नसतं. पण इंडियाचा आकार जिथे आला आणि हे मेडल जेव्हा अबुधाबीमध्ये गेलं, मस्कतला गेलं आणि त्या मुलांनी जेव्हा हे पोस्ट केलं की आम्हाला हे इंडियातल्या लोकांनी येऊन इथे दिलंय, तर ते खूप सक्सेस झालं. सीझन फोर्थ नंतर असं होतं त्यांचं की पुन्हा इथे या. म्हटलं नाही, आम्ही तिथे आलेलो की तुम्हाला दाखवायला की आम्ही हे काहीतरी एक कार्य करतोय, तुम्ही सहभागी व्हा. कारण विश्वास लगेच कोणी टाकत नाही इथे. आता ती लोक सात कंट्रीतली लोक इथे येत आहेत आणि यशवंतराव चव्हाण जे ऑडिटोरियम आहे मुंबई मंत्रालयाच्या जवळ, तिथे आपण हा शो बावीस डिसेंबरला करतोय. तेव्हा सेव्हन स्टेटमधले सगळे इथे पार्टिसिपेट होत आहेत. आता तेच मेडल आपण त्यांना इथे घालणार आहोत, कारण ती लोक जेव्हा इथे येणार तर त्यांच्यासाठी इंडिया सुद्धा इंटरनॅशनल झालं पाहिजे. हा त्याच्या मागचा मोटिव्ह होता की आपण गेलो तर आपल्यासाठी ते फॉरेन आहे, आता त्यांच्यासाठी इंडिया फॉरेन व्हावं, हे माझं मेन होतं. कारण जेव्हा इथून विद्यार्थी बाहेर जातो तेव्हा तो प्रत्येक गोष्टीसाठी बघत असतो की त्याला आठवण येत असते की माझी इंडिया, माझी इंडिया. तर इंडियाचा जे काय आहे मान सन्मान तो आपण वाढवायचा कसा, तर त्या लोकांना इथे बोलवूया आणि वाढवूया. आणि सीझन फाय आता करतोय, तर म्हटलं आता पाचवा सीझन धमाकेदार झाला पाहिजे, तर ठाण्यात एक करून आपण डान्ससाठी मुंबई गाठूया. कारण मुंबई असं आपलं आहे की पूर्ण इंडियामध्ये की अशी राजधानी आहे आपली की दिल्लीला जायचं दिल्लीला जायचं असं चाललेलं सगळ्यांचं. तर म्हटलं दिल्ली का, मुंबई का नाही, दिल्लीला जाऊया, पण कसं आहे आधी मुंबई, कारण दिल्ली दिल्लीची मुलं इथे येत आहेत, पार्टिसिपेट करतात, तर मुंबईला आपण पूर्ण मोठ्या लेवलला तिथे घेऊया की इंडियाज इंटरनॅशनल डान्स चॅम्पियनशिप ही होते. तर इंडियात कुठे होते तर ती मुंबईत होते. आणि ठाण्याला मी सोडू शकत नाही कारण माझा जन्म इथला आहे.
आणि त्यामुळे ठाण्यामध्ये पण शो करायचं आहे. तर आपण फॅशन आयकॉन जे आहे, जे सौंदर्यासाठी मी आता बरंच बघितलेलं, बरेच पेजंट होतात आणि क्राउनिंग, त्या क्राऊनचा जो अर्थ आहे तो त्यांना कळावा म्हणून आम्ही इथे गेल्या एक आठवड्यापासून दर दोन दिवशी प्रत्येक कॅटेगरीला इथे आम्ही सकाळपासून शिकवतो की कसं चालायचं, कसं बोलायचं, स्वतःला कसं प्रेझेंट करायचं, मग ह्या प्रश्नाचं कसं असेल, मग ते त्या उत्तर काय असेल. मग प्रत्येक फोर्टी पर्सेंट फिफ्टी अबाव ज्या आहेत महिला त्या बाहेर नव्हत्या निघत, त्यांना भेटलो आणि त्यांना आम्ही हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक तिथे आता घेतोय आपण हा प्रोग्राम, कारण आपण the Thane club इथे घेतलेला होता, ठाणे क्लब बुकही आपण केलेलं, पण तिथे ऑलरेडी.